स्वामी समर्थांच्या दहा जीवन बदलणाऱ्या शिकवणी. मन शुद्ध ठेवा, देव स्वतः प्रकट होतो. Swami Samarth म्हणतात, देव आपल्यापासून दूर नाही, तो आपल्या मनातच आहे. पण मन स्वच्छ असेल तरच त्याचं दर्शन होतं. मत्सर, द्वेष, राग, अहंकार हे सगळं धुक्यासारखं आहे. जेव्हा हे धुके नाहीसं होतं तेव्हा आतला प्रकाश दिसू लागतो. शिकवण: रोज थोडा वेळ शांत बसा, मनातले वाईट विचार साफ करा. तुमचं मन स्वच्छ झालं की देव स्वतः तुमच्यात प्रकट होतो. आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. स्वामी म्हणतात, जो उठून कृती करत नाही त्याचं भाग्यही झोपलेलं राहतं. जो काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो त्याचं आयुष्य उजळतं. शिकवण: दररोज काहीतरी चांगलं करा. कितीही छोटं असलं तरी कृती करत राहा, कारण प्रयत्नातच प्रगती आहे. दुसऱ्याचा त्रास करू नका, त्यातच खरी पूजा आहे. फुलं अर्पण करणं, घंटा वाजवणं ही पूजा नाही. जो दुसऱ्याला त्रास देत नाही, जो सर्वांशी नम्रतेने वागतो, तोच खरा भक्त आहे. शिकवण: दुसऱ्याच्या डोळ्यातून पाणी येणार नाही याची काळजी घ्या, कारण देव त्या अश्रूतच वास करतो. श्रद्धा ठेवा, तीच सर्व संकटांवरचं औषध आहे. Swami Samarth म्हणाले, भिवू नका, मी पाठीशी आहे. ही श्रद्धा ठेवणं म्हणजेच देवावर पूर्ण विश्वास ठेवणं. ज्याच्या मनात श्रद्धा असते त्याचं मन कधीच कोसळत नाही. शिकवण: संकट आलं तरी डगमगू नका, स्वामी तुमचं रक्षण करतील. ही श्रद्धा तुमचं कवच आहे. कष्टाशिवाय फळ मिळत नाही. स्वामी म्हणाले, कष्ट कर, बाकीचं माझ्यावर सोड. जो प्रयत्न करतो त्याच्या प्रयत्नाचं फळ नक्की मिळतं. शिकवण: मेहनत हीच खरी प्रार्थना आहे. रोज थोडं थोडं करत राहा, कारण मेहनतीवर स्वामींची कृपा कायम असते. रागाने नाही, संयमानेच विजय मिळतो. राग हा आग आहे, तो दुसऱ्याला जाळतोच, पण आधी आपल्यालाच जाळतो. शिकवण: संयम ठेवा, शांत रहा. राग शांत केला की आयुष्यात सुख आणि यश दोन्ही येतं. सेवा करा, तीच जिवंत देवाची पूजा आहे. Swami Samarth म्हणतात, दुसऱ्याला मदत करणं म्हणजे माझी सेवा करणं. माणसाची सेवा म्हणजे देवाची सेवा. शिकवण: एखाद्या गरजवंताला मदत करा, एखाद्याला हसवा, त्याचं दुःख हलकं करा, तीच खरी उपासना आहे. कुटुंब ही देवाने दिलेली पहिली साधना आहे. स्वामी म्हणतात, घरात प्रेम, आदर आणि एकता असेल तर देव तिथेच नांदतो. शिकवण: घरच्यांशी नम्रतेने वागा. आपल्या आई वडिलांना आणि कुटुंबाला वेळ द्या, कारण त्यांच्यातच देवाचा वास आहे. नम्रता हीच खरी श्रीमंती आहे. Swami Samarth म्हणतात, जो झाडासारखा नमतो त्याच्यावरच फळ येतं. अभिमान माणसाला उंच नेतो, पण नम्रता त्याला टिकवते. शिकवण: यशस्वी झाल्यावरही नम्र राहा. मी नाही, सर्व काही स्वामींचं आहे असं मनात ठेवा. मौनातही उत्तर असतं. Swami Samarth बराच वेळ मौन राहायचे. ते म्हणायचे, मौन म्हणजे विचारांचं शुद्धीकरण. शिकवण: दररोज काही वेळ शांत बसा, काही बोलू नका, स्वतःला ऐका. त्या शांततेतच स्वामींचं उत्तर लपलेलं असतं. विचार शुद्ध ठेवा, तेच तुमचं भाग्य घडवतात. Swami Samarth म्हणतात, जसं बी पेराल तसं फळ मिळेल. आपले विचार म्हणजे आपल्या कृतींचं बी आहे. वाईट विचार मनात ठेवले तर जीवनात अशांती वाढते. चांगले विचार जोपासले तर भाग्य स्वतः तुमच्या पायाशी येतं. शिकवण: दररोज सकारात्मक विचार करा. इतरांबद्दल चांगलं बोला, चांगलं विचार करा, कारण तुमचं भाग्य तुमच्या विचारांनीच लिहिलं जातं. स्वतःवर प्रेम करा, कारण देव तुमच्यातच आहे. Swami Samarth म्हणाले, स्वतःचा तिरस्कार करू नको, तूच देवाचं प्रतिबिंब आहेस. जो स्वतःवर प्रेम करतो, स्वतःचा आदर करतो, तोच इतरांवरही प्रेम करू शकतो. शिकवण: दररोज आरशात बघा आणि स्वतःला सांगा, स्वामी माझ्यात आहेत, मी समर्थ आहे. स्वतःवर विश्वास ठेवला की सर्व काही शक्य होतं. अंतिम संदेश: स्वामी समर्थांचं तत्वज्ञान हे फक्त भक्ती नाही, ते जीवन जगण्याचं खरं विज्ञान आहे. श्रद्धा, संयम, कष्ट आणि दया या चार गोष्टी जपल्या तर आयुष्य स्वतःच स्वामींचा आशीर्वाद बनेल. जर तुम्हाला वाटत आहे तुमचं जीवन हे खूप आनंदी आणि सकारात्मक जाव, तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या काही अडचणी आणि प्रश्न असतील तर नक्की विचारा. मी नाही, स्वतः स्वामीच्या मार्गदर्शनाखाली आहात तुम्ही. जय जय रघुवीर समर्थ.